नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीनं पत्रकार बांधवांचा सत्कार. कुरळप तालुका वाळवा येथे पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीनं पत्रकार बांधवांचा शाल, नारळ व गुलाबाचे फूल देऊन शहाजी कांबळे, जनसंपर्क प्रमुख, सांगली जिल्हा व वाळवा तालुका कमिटी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पत्रकार हा समाजातील चालू घडामोडी व सत्याची बाजू मांडणारा व आपल्या लेखनातून लोकांना न्याय देणारा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांचे देखील कार्य समाजासाठी खूप मोठं आहे. या हेतूने पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला. यावेळी S News महाराष्ट्राचे राजेश कांबळे यांची डिजिटल मीडिया इस्लामपूर शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार शहाजी कांबळे, जनसंपर्क प्रमुख, सांगली जिल्हा पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच पुढारीचे पत्रकार संदीप परीट यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल शिशिर धनवडे, सचिव, वाळवा तालुका यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच M24 न्यूजचे संपादक दिलीप मोहिते यांची डिजिटल मीडिया वाळवा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल संजय सूर्यवंशी, उपाध्यक्ष, वाळवा तालुका यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेचे वाळवा तालुका कमिटी सदस्य प्रशांत देवकर, वाळवा कमिटी सदस्य प्रताप पाटील, वाळवा तालुका कमिटी सदस्य संदीप सूर्यवंशी उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.